गोष्टीचे नाव आहे प्रत्युत्तर. एकदा एक सिंह जंगलातून रुबाबात चाललेला होता. त्याचा हा रुबाब पाहून एका गाढवाने त्याला मोठमोठ्याने शिव्या द्यायला सुरुवात केली. सिंहाच्या बरोबरीने चालत असताना गाढव त्याला शिव्या देतच राहिले, पण सिंहाने काहीच उत्तर दिले नाही की त्याच्याकडे साधे वळूनही पाहिले नाही. तो आपल्या चालीने पुढे चालतच राहिला. सिंहाला असे चालताना पाहून गाढव त्याला म्हणाले, मी तुला इतक्या शिव्या दिल्या तरी तू त्याची साधी दखलसुद्धा का घेतली नाहीस? सिंह म्हणाला, ज्याला आपले उद्दिष्ट ठराविक काळात गाठायचे असते ते तुझ्यासारख्या गाढवांच्या शिव्यांकडे लक्ष देत बसत नाही. तात्पर्य, ध्येय प्राप्तीच्या दृष्टीने वाटचाल करताना अडचणी लाखो येतील, पण त्याकडे दुर्लक्ष करणे हाच खरा शहाणपणा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.